Navi Disha Academy या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. यापूर्वी आपण दोन अंकी संख्येची वजाबाकी बघितलेली आहे. आता आपल्याला दोन स-, दोन अंकी संख्येचा गुणाकार बघायचा आहे. तर मित्रांनो, प्लेलिस्टमध्ये जायचं, यापूर्वीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि यानंतरचे सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. तर आपण सुरुवात काय कुठून करायची आहे, शून्य अधिक एक पासून. आज सुरुवात ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे सुरुवात करायची. तर मग आता वेळ न घालवता आपण या ठिकाणी गुणाकाराकडे वळूया. तर आता दोन अंकी संख्येचा गुणाकार कसा करायचा हे समजून घ्यायचं आहे. तर आता इथं आता डाव्या साईडने लिहायचं बारा बारा लिहायचे, त्याला गुणिला एक, उजव्या साईडने लिहायचं चौतीस चौतीस असं म्हणजे चौतीस चौतीस लिहायचं आहे आणि त्याच्या उजव्या साईडने लिहायचं गुणिला एक गुणिला दोन गुणिला तीन अशा पद्धतीने लिहायचं. छप्पनच्या बाबतीत तसं, अठ्याहत्तरच्या बाबतीत तसं आणि नव्वदच्या बाबतीत सुद्धा डाव्या साईडनं काय लिहायचं तुम्हाला माहिती आहे, बारा चौतीस छप्पन अठ्याहत्तर नव्वद आणि त्याच्या उजव्या साईडनं त्याला गुणिला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असं लिहायचं आहे. तर आता इथं बघा, एक दोन दोन एक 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 बे दोन्ही चार बे एक बे तीन दोन्ही सहा तीन एक तीन चार दोन्ही आठ चार एक चार पाच दोन्ही दहा दहाशी शून्य हाताला एक, बिलकुल इथे त्याचा हातचा. तर आता पाच एक पाच पाच आणि एक सहा सैन दोन्ही बारा बाराशे दोन हातचाला एक सहा एक सहा सहा आणि एक सात सात दोन्ही चौदा चौ-, चौदा चार हातचाला एक सात एक सात सात आणि एक आठ आठ दोन्ही सोळा सोळाशे सहा हातचाला एक आठ एक आठ आठ आणि एक नऊ नऊ दोन्ही अठरा अठराशे आठ हातचाला एक नऊ एक नऊ नऊ आणि एक दहा. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा आणि एक एक दोन दोन एक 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 किंवा या ठिकाणी बारा दहा एकशे वीस होतात. त्यानंतर चौथीची शर्यत बघूया. एक चार चार एक तीन तीन बे चौक आठ बे त्रिक सहा तीन चौक बारा बाराशे दोन हाताला एक असा हातचा द्यायचा आहे. तीन त्रिक नऊ नऊ आणि एक दहा चार चौक सोळा सोळाशे सहा हाताला एक चार त्रिक बारा बारा आणि एक तेरा पाच चौक वीस वीसशे शून्य हातच्याले दोन पाच त्रिक पंधरा पंधरा दोन सतरा सैन चौक चोवीस चोवीसशे चार हातच्याले दोन हातच्याशे दोन लिहायचे चार त्रिक बारा बारा दोन चौदा सात चौक अठ्ठावीस अठ्ठावीसशे आठ हातच्याले दोन सात त्रिक एकवीस एकवीस आणि दोन तेवीस आठ चौक बत्तीस बत्तीसशे दोन हातच्याले तीन आठ त्रिक चोवीस चोवीस आणि तीन सत्तावीस नऊ चौक छत्तीस छत्तीसशे सहा हातच्याले तीन नऊ त्रिक सत्तावीस सत्तावीस लक्षात ठेवायचे सत्तावीस आणि तीन तीस. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा आणि चौतीस एक चौतीस.
त्यानंतर छप्पनची शर्यत बघायची. एक सहा सहा एक पाच पाच बे सकम बारा बाराशे दोन हाताला एक बे पंच दहा दहा आणि एक अकरा तीन सका अठरा अठराशे आठ हातचाला एक तीन पाचशे पंधरा पंधरा आणि एक सोळा चार सकम चोवीस चोवीसशे चार हातचाले दोन चार पंच वीस वीस आणि दोन बावीस पाच सक तीस तीसशे शून्य हातचाले तीन पाचा पाच पंचवीस पंचवीस आणि तीन अठ्ठावीस सहा सहा छत्तीस छत्तीसशे सहा हातचाले तीन सहा पंच तीस तीस आणि तीन तेहतीस सात सकम बेचाळीस बेचाळीसशे दोन हातचाले चार सात पाच पस्तीस पस्तीस आणि चार एकोणचाळीस आठ सकम अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस आठ हातचाले चार आठ पंचेचाळीस चाळीस आणि चार चौवेचाळीस नऊ सकी चोपन्न चोपन्नशे चार हातचाले पाच नमा पाचशे पंचेचाळीस पंचेचाळीस आणि पाच पन्नास शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा आणि छप्पन एक छप्पन. त्यानंतर अठ्ठ्याहत्तरचे शरीर बघूया. एक आठ आठ एक सात सात बे आठी सोळा सोळा सहा चला एक बे साती चौदा चौदा आणि एक पंधरा तीन आठ चोवीस चोवीसशे चार हातचाले दोन तीन सात एकवीस एकवीस आणि दोन तेवीस चार आठ बत्तीस बत्तीसशे दोन हातचाले तीन चार सात अठ्ठावीस अठ्ठावीस आणि तीन एकतीस पंचा आठ चाळीस चाळीस शून्य हातचाले चार पाच सात पस्तीस पस्तीस लक्षात ठेवायचे पस्तीस आणि चार एकोणचाळीस सैन आठ अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस आठ हातचाले चार सैन सात बेचाळीस बेचाळीस आणि चार शेहेचाळीस साती आठी छप्पन हातचाले पाच साती साती एकोणपन्नास एकोणपन्नास आणि पाच चोपन्न आठ आठी चौसष्ट चौसष्टशे चार हातचाले सहा आठ साती छप्पन छप्पन आणि सहा बासष्ट नमा आठी बहात्तर बहात्तरशे दोन हातचाले सात नमा सात त्रेसष्ट त्रेसष्ट आणि सात सत्तर हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा आणि अठ्याहत्तर एक अठ्याहत्तर. आता पुढचं बघा, आता एक शून्य शून्य शून्यशे शून्य एक नऊ नऊ बे शून्य शून्य बे नऊ अठरा. आता चेंजेस करायचं. आता हे तुम्हाला समजलेलं असा गुणाकार करायचा आहे. तर मग काय करायचं, शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा तीन नऊ सत्तावीस शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा चार नऊ छत्तीस शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा पाच नऊ पंचेचाळीस शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा सहा नऊ चोपन्न शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा सात नऊ त्रेसष्ट शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा आठ नऊ बहात्तर शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा नऊ नऊ एक्क्याऐंशी आता दोन शून्य उचला, जसे तसे लिहा आणि नऊ एक नऊ. तर अशा प्रकारे या ठिकाणी दोन अंकी संख्येचा गुणाकार संपलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही अशा विद्यार्थ्यांना गणिताच्या बेड्या तोडण्यासाठी जे सांगितलेलं ड्रिल फाउंडेशन कोर्स आहे, गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स तुम्हाला हमखास या ठिकाणी गणिताला सा-, गणित सांभाळण्यासाठी साथ देईल. त्याच्यासाठी बे-, गणिताचे जे प्रकरण आहे, प्रकरणामध्ये जे बेसिक दिलेलं आहे, बेसिकच्या अगोदर जे बेसिक असतं हे बेसिक असतं आणि हे बेसिक तुम्हाला शिकणं आवश्यक आहे. आणि मला खात्री आहे शंभर टक्के विद्यार्थ्यांना शंभर टक्के गणित समजणार, यात मला संशय नाही. या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.